श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज मी चालले आहे माझ्या माहेरी आणि मामाकडे जायचं म्हणून ऋतूसुद्धा खुश होता. ऋतूला उठवून त्याच्या बाबांनी त्याला छान आंघोळ घातली आणि स्वतः लोटून घेतले. मी म्हणते अहो काढते मी, तर मला बोलतात घर दोघांचं आहे तर कामं दोघांनी केलं पाहिजे. आपलं काम करायला कसले आले लाज. आणि नाश्त्याला केले होते छान आप्पे. आम्ही मस्त आप्पे खाऊन घेतले. ऋतूला तर खूप आवडतात आप्पे, म्हणून तो शर्ट न घालताच बसला होता. मग आवरून आम्ही आईला सांगून निघालो. आई म्हणाली तू आता गेलास की तिकडेच जातो, फोन करायला काही तुझ्या लक्षात राहत नाही. पण आईला सांगितलं की करेन फोन, तुम्ही वेळच्या वेळी जेवा. दीड दोन महिन्यातून माहेरी जायचा आनंद वेगळाच असतो आणि आपल्या मनातलं ओळखून माहेरी नेणारा नवरासुद्धा नशिबानेच मिळतो. पंचगंगा नदीला पाणी भरपूर आलं होतं. आम्ही तासाभराने सांगलीत पोचलो आणि रस्त्याला एवढं ट्रॉफिक आहे ना की विचारायलाच नको. आम्ही तिथे पोहोचलो आणि माझ्या लाडक्या भाच्यांना खायला घेऊया म्हटलं. आत्ती येणार म्हणून वाटेवर डोळे लावून बसलेले असतात. मी येऊपर्यंत या दोघांची गाडीवर मस्ती सुरू होती आणि मी जास्त बेकरी पदार्थ घेत बसत नाही, कारण लहान मुलांना ती चांगले नसतात. आणि फायनली मी पोचले माझ्या माहेरी. हा माझा भाचा वाट बघत बसला होता. मी कुठेही जाऊ दे, पहिला माझं लक्ष घरच्या पसारांकडेच असतं. बाबांनी घरात फर्निचर आणून ठेवलं होतं. मी आणलेलं खायला लगेच या बब्याने घेतलं. आपल्या लाडक्या आतूने काय खायला आणलंय याची त्याला उत्सुकता. आमची वाट बघून ही मामाबाचे जेवायला बसली होते. आरू लाडक्या मामाकडे सुट्टीला आला होता. पण खरंच माहेरच्या अंगणात गेल्यावर मिळणारा सुखाचा आणि मायेचा ओलावा जगात कुठेच मिळत नाही हो. जसं प्रवासात थांबणं गरजेचं असतं, तसेच संसारात चार दिवस हक्काचं थांबणंही माहेरातच मिळतं. आरूची तब्येत बिघडली होती. मामाकडे येण्याचे भरपूर लाड झाले होते ना. जरा वेळ पडू म्हटलं तर बहिणीचा फोन आला. मग तिच्याशी बोलत फोन घेतला भाचीने. माऊ माऊ करत तिचे बोबडे बोल ऐकून एक वेगळाच आनंद होतो. वहिनीने गरम गरम जेवायला वाढलं आणि आई बाबा कामावर गेले होते. आईला व्हिडिओ कॉल केला. लेकीला घरी आलेलं पाहून आई तर खूप खुश झाली. बाळ घरी लवकर येतो म्हणाली. आता छान दोन तीन दिवस तर माहेरीच राहायचं. तुमचा कसा आहे अनुभव माहेरी आल्यावर तर सांगायला विसरू नका. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.